नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला आमटी बनवून दाखवणार आहे, ती पण झटपट. खूप जणांनी अशा कमेंट केलं तर डायरेक्ट कुकरमध्ये दाखवा. तर कुकर ठेवलेला आहे गरम करायला, त्याच्यामध्ये थोडंसं तेल काढून घेऊया. अर्धी पळी काढायचं, तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तर चालेल आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायची मोहरी, छोटा एक चमचा टाकायचं जिरं, त्यात टाकायचा कढीपत्ता, त्यात टाकणार आहे हिंग पावडर, एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. ह्या आमटीसाठी कांदा उभा कापून जरी टाकला तरी चालेल. कांदा भाजून घेऊया. कांदा बघा असा भाजलेला आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही एक तेजपत्ता पण टाकू शकता, खूप चविष्ट असे होते. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे थोडंसं सुक्कं खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर कुटून घेतलेली, एकदम थोडंसं आहे सुक्कं खोबरं, नाही टाकलं तरी पण चालू शकतं. एक गड्डी लसूण आहे आणि अर्धा इंच आलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर देठं देठं घेतली होती ती पण ह्याच्यामध्ये कुटून घेतलेली आहे. मिक्सरला बारीक केली तरी चालेल. ते परतून घेते. 2 मिनटं मी चांगलं परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मिडियम आकाराचं टोमॅटो, आता हे पण ह्याच्यामध्ये 1 मिनिटभर परतून घेते. मस्त असं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला थोडीशी हळद. हळद माझी घरची असल्यामुळे मी थोडीशी टाकते, कारण कलर खूप छान येतो त्याचा. छोटा अर्धा चमचा गरम मसाला पावडर, छोटा 1 चमचा जिरे धने पावडर. आता ह्याच्यामध्ये टाकायचे आपला हा कोल्हापुरी मसाला. ह्याच्यामध्ये कांदा लसूण नाहीये, अपलोड केलेला आहे. 1.5 चमचा टाकणार. ह्या चमच्याच्या मापाने तुमच्या तिखटाप्रमाणे टाकायचं, कमी जास्त कोणता पण टाकला तर चालेल. आता ह्याला काय करते, ह्याच्यामध्ये परतून घेते. मसाले टाकताना गॅस करायचा बारीक. मसाले टाकल्यानंतर बघा बारीक गॅसवर मी परतून घेतलं होतं फक्त 1 मिनिटभर. मस्त असं परतलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये आता ही तुरीची डाळ आणि मसूरची डाळ आहे, किती आहे हे तुम्हाला सांगते. आणि ह्याला फक्त 10 मिनटं मी भिजत घातली होती स्वच्छ धुवून. हे बाकीचं आपलं परतस्तवर. डाळ बघा मी ह्याच्यामध्ये काढून घेतलेली आहे. डाळ स्वच्छ धुवून भिजत घातली होती एक 10 मिनटं, नाही घातली तरी पण चालते. आणि भिजल्यानंतर पण मी स्वच्छ धुवून घेतली होती. अर्धी वाटी तुरीची डाळ आहे आणि त्याच्यापेक्षा थोडीशी कमी मसूरची डाळ आहे. जास्त माणसं असेल तर त्याप्रमाणे डाळ घालायची. ही वाटी अशी सगळ्यांच्याकडेच असते. गॅस परत करणार आहे मीडियम आणि ह्याला चांगलं मिक्स करून घेणार आहे. मस्त असं मी परतून घेतलेलं आहे. आणि ही जी डाळ जी बनवली ना, ही 4 ते 5 लोकांना पुष्कळ होती. चवीप्रमाणे टाकायचं मीठ, हलवून घेते. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं. तर पाणी कोणतं टाकायचं, मी गरम पाणी टाकणार आहे थोडंसंच, म्हणजे शिजवायपुरतं, कारण कुकरमधनं मग जास्त पाणी टाकलं तर बाहेर येईल. 1 ग्लास पाणी मी एका साईडला गरम करत ठेवलं होतं, पहिलं मिक्स करून घेते, नंतर तुम्हाला मी सांगते. असं पाणी गरम टाकलं का नाही की बघा लगेच उकळलं जातं, त्याला उकळी फुटलेली आहे. आणि आपले जे काही पण कालवण बनवतो ह्याला ना तरी चांगली येते. आणि आपण ह्यात पाणी कमी का टाकलेलं आहे, कारण हे 4 ते 5 लोकांना पुरेल. जास्त पाणी टाकलं तर कुकरच्या बाहेर येईल, त्यासाठी कमी पाणी टाकायचं आणि तेवढ्यातच शिजवून घ्यायचं. बारीक गॅसवर मी ह्याच्यात 4 शिट्ट्या करणार आहे. जास्त वेळ जर तुम्ही डाळ भिजत घातली का नाही तर 3 शिट्ट्या जरी केल्या तरी चालतील. कुकरच्या शिट्ट्या झाल्या होत्या, आणि थंड होऊन दिलेला आहे. पूर्ण थंड होऊन द्यायचा. हा थोडासा गरमच आहे. आता मी हे पहिलं खोलते झाकण. कुकरचं झाकण बघा मी खोललेलं आहे. म्हणजे कुकर कसं झाकण खोलायसारखं झाल्यावरच मी खोललेलं आहे. तर अशा पद्धतीत बघा ही डाळ झालेली आहे. जी आपण आमटी बनवली ती ना, ती अशी झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचे. तुम्हाला जर अशीच खायची असली तरी पण तुम्ही खाऊ शकता. आणि आता ह्याच्यात आपल्याला पाणी जे ओतायचे ना, ते पण आपल्याला गरमच पाणी ओतायचे. पहिलं आपण एक ग्लास पाणी ओतलं होतं, मी परत एका साईडला पाणी ठेवलं होतं. तुम्हाला डाळ किती हवी आहे, 4 ते 5 लोकांना पुरायसारखं मी बनवलेली आहे, त्याप्रमाणेच पाणी ओतायचं. बघा एवढी झालेली आहे पातळ, मला अशीच पाहिजे होती. गॅस चालू केलेला आहे मी झाकण खोलल्यानंतर. आता ह्याला आपण चांगलं उकळून घेऊया. ह्याच्यात सगळं टाकलेलं आहे, फक्त चांगलं उकळं करून घ्यायचे. चांगलं उकळून दिलेलं आहे एक 5 मिनटं, 5 ते 7 मिनटं उकळून द्यायचं चांगलं. ह्याला काय घोटायची वगैरे पण गरज नाही आहे, मस्त अशी होते आणि खूप छान लागते. तुम्ही जिरा राईस, साधा राईस, भाकरीभर, चपातीभर, बाजरीच्या भाकरीभर असं खाऊ शकता. हे कोथिंबीर तर पहिले मी कुटली होती देठं देठं, आता परत वरणं टाकलेली आहे. अशा पद्धतीत एकदम झटपट अशी डाळ बनवून बघा. एकदम घाई गडबडीतसुद्धा तुम्ही अशी कुकरमध्ये बनवू शकता. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.